बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रविवारी छत्रपती संभाजीनगर दौरा आहे. महिला सशक्तीकरण अभियानाला ते उपस्थित राहणार आहे. शिवाय लाडकी बहीण योजनेचा देखील प्रचार करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संभाजीनगरामध्ये आहे, कोणकोणत्या कार्यक्रमांचं तिथे आयोजन करण्यात आलेलं आहे?
नक्की जाणे जर बघितलं तर दुपारी जे आहे ते मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती येणार आहेत. या ठिकाणी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती त्यांची जी आहे ती सभा पार पडणार आहे. यामध्ये महिला सक्षमीकरण करण्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत. त्या ठिकाणी जे लाडकी बहीण योजना आहे याचा देखील प्रचार जो आहे तो मुख्यमंत्री त्या ठिकाणी करणार आहेत. आता जर पाहिलं गेलं तर तब्बल पाच हप्ते जे आहेत ते लाडकी बहिणीच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. त्याचा देखील मुख्यमंत्री जे आहेत ते लाडक्या बहिणींसोबत चर्चा देखील त्या ठिकाणी करणार आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दुपारच्या चार वेळी जर पाहिलं गेलं तर पोलीस पाटलां पाटील जे आहेत त्यांची संघटना जी आहे ते देखील मुख्यमंत्र्यांचा सत्कार करणार आहेत. त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचा मुख्यमंत्र्यांचा सत्कार त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहे, अजितदादा देखील आज दौऱ्यामध्ये असणार आहेत आणि त्यामुळे आता मराठवाडा हे मराठवाड्याचं केंद्रबिंदू म्हटलं जातं. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्री आता काही घोषणा करतात का हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.